झिका पाठोपाठच एक नवीन व्हायरस आलाय, तो म्हणजे चांदीपुरा व्हायरस. 1965 साली नागपूरमधील एका रुग्णाच्या रक्ताच्या चाचणीत हा व्हायरस आढळला आणि आता जुलै 2024मध्ये जवळजवळ 6 मुलांचा 2 आठवड्यांमध्ये मृत्यू झाला आहे आणि अजूनही मृत्यूचा आकडा वाढतोयच. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या आजारामध्ये 15 वर्षाखालील मुलांचे मृत्यूचे प्रमाण खूप दिसून येत आहे. सध्याचा पारेषण कालावधी पाहता चांदीपुरा या आजाराची साथ, तर या आजाराला चांदीपुरा हे नाव का पडले? तर चांदीपुरा या गावामधील एका रुग्णाचा मृत्यू या आजारामुळे झाला आणि त्यामुळे या व्हायरसचं नाव चांदीपुरा असे पडले. तर चांदीपुरा या आजाराचा प्रसार कसा होतो, त्याचबरोबर किती घातक आहे हा आजार आणि या आजारामुळे मृत्यू का होतो, त्याचबरोबर हा आजार होऊ नये किंवा हा आजार आटोक्यात आणण्यासाठी काय करावे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुजरात या राज्यामध्ये चांदीपुरा या व्हायरसचे रुग्णांची खूप झपाट्याने वाढ होते आणि यामध्ये काही रुग्णांचा मृत्यूही झाला आहे. पावसाळ्यामध्ये डास, माशा आणि किडींचं प्रमाण भरपूर प्रमाणात वाढतं आणि त्यामुळे पावसाळ्यामध्ये भरपूर विषाणूजन्य आजार पसरतात आणि यामधीलच एक आहे चांदीपुरा व्हायरस. चांदीपुरा हा विषाणू एक RNA विषाणू आहे आणि तो सामान्यतः मादी फ्लेबोटोमाइन या माशीद्वारे पसरतो. हा व्हायरस राबडोव्हिरिडी या कुटुंबातील व्हेजिक्युलर व्हायरस आहे. चांदीपुरा हा आजार सँडफ्लाय नावाच्या एका कीटकामुळे होतो आणि हा कीटक घरातील अडगळीच्या ठिकाणी, भिंतींच्या भेगांमध्ये, गुरांच्या गोठ्यांमध्ये व साठलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमध्ये आढळून येतो. सँडफ्लाय हा कीटक 1.5 ते 2.5 मिलीमीटर एवढा असतो, म्हणजे साधारण एक डासाच्यापेक्षाही छोटा असतो आकाराने आणि याचा रंग वाळूसारखा भुरकट आणि पंख केसाळ असतात त्यांचे. दिवसा हे कीटक किंवा माशी अंधाऱ्या जागांमध्ये, भिंतींच्या भेगांमध्ये किंवा खड्ड्यांमध्ये राहतात आणि या माशा रात्रीच्या वेळी एकदम सक्रिय असतात आणि ही माशी चावल्यानंतर वेदनाही होतात त्या ठिकाणी. तर चांदीपुरा या आजाराच्या लक्षणांमध्ये पहिलं लक्षण असतं ताप येणं, डोकेदुखी होणं, उलट्या होणं, जुलाब होणं, चक्कर येणं, त्याचबरोबर मेंदूला सूज येणं, गुंगी आल्यासारखं होणं, त्याचबरोबर विशिष्ट प्रकारचे अंगावर चट्टे येणं, ही लक्षणे प्रामुख्याने या आजारामध्ये दिसून येतात आणि त्यामुळे एन्सेफेलायटिस हा एक गंभीर आजार होण्याची शक्यता असते. एन्सेफेलायटिस या आजारामध्ये मेंदूला सूज येते आणि यामुळेच हा आजार जास्त धोकादायक आहे. त्यामुळे 15 वर्षाखालील मुलांना अचानक ताप येणं, त्यांच्या वागणुकीत बदल होणं, त्यांना झटके येणं किंवा तात्काळ बेशुद्ध पडणे अशी जर लक्षणे आढळून आले तात्काळ जवळच्या रुग्णालयात लवकरच दाखवावे. तर चांदीपुरा या व्हायरसच्या उपचारांमध्ये असा कुठलाच विशिष्ट प्रकारचा उपचार नाही.
त्याचबरोबर या आजारासाठी कुठल्या प्रकारची लसही उपलब्ध नाही. त्यामुळे या आजाराचा उपचार त्याच्या लक्षणानुसार केला जातो आणि त्यामुळे काळजी घेणं हा एकमेव पर्याय या आजारामध्ये आहे. तर चांदीपुरा या आजाराचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण डास, माशा व कीटकांपासून दूर राहावे. लहान मुलांना फुल स्लीवचे कपडे घालावेत. डास चावल्यापासून वाचवण्यासाठी रात्री शक्यतो मच्छरदाणी लावून झोपवावे. मॉस्किटो रिपेलंटचा वापर करावा. घरच्या खिडक्या, दरवाजे बंद ठेवा. मुलांना भिंतीपासून दूर खाटेवर झोपवावे. घराभोवती पाणी साचून देऊ नये. आपल्या घराच्या आजूबाजूला नाल्या, गटारात पाणी तुंबून देऊ नये व गटारी वाहती करावीत. शोषखड्ड्यांद्वारे पाण्याचा निचरा करावा. त्याचबरोबर घराच्या भिंतींच्या भेगा त्वरित बुजवाव्यात. त्याचबरोबर शेणखत आणि कचरा घरापासून दूरच ठेवावा. चांदीपुरा या व्हायरसला विशिष्ट कुठल्याच प्रकारची औषधं नाहीत. त्यामुळे ही उपाय करून आपण चांदीपुरा या व्हायरसचा प्रादुर्भाव टाळू शकतो. आणि चांदीपुरा हा आजार संसर्गजन्य रोग नाही, म्हणजे एका व्यक्तीमुळे दुसऱ्या व्यक्तीस हा आजार होत नाही. तर चांदीपुरा या व्हायरसचे बळी 15 वर्षाखालील मुले आहेत. या वयामधील मुलांचे मृत्यूचे प्रमाण सर्वाधिक आहे. त्यामुळे लहान मुलांची काळजी घ्यावी. त्याचबरोबर या आजाराची कुठली लक्षणे दिसल्यास त्वरित डॉक्टरांना दाखवावे.